गंभीर परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय,
जालनामध्ये पत्र द्या त्यांना, लेखी पत्र द्या.
हो अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
ठीक आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आज मी माझ्या मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर इकडे लक्ष सभागृहाचं वेधू इच्छितो. दोन हजार सहा साली मुंबईत बांद्रामध्ये ज्या वांद्रे पूर्व विधानसभेतनं मी निवडून येतो तिकडे ब्याण्णव एकर एवढी जमीन ही शिवालिक व्हेंचर्सला थ्री के स्कीम मधनं क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणून त्यांना देण्यात आली. अध्यक्ष महोदय, ब्याण्णव एकर पैकी जवळपास बेचाळीस एकर ही केंद्र शासनाची आहे, अन्य काही जमीन ही त्यांना देण्यात आली नाही. तरी देखील दोन हजार सहा साली जो त्यांना लेटर ऑफ इंटेंट देण्यात आला तो तब्बल तीस एकरचा देण्यात आला. आज आपण जे उभे आहोत ते दोन हजार पंचवीस साली उभे आहोत. दोन हजार सहा साली ही सुरू झालेली स्कीम एकोणीस वर्षानंतर अजूनही पूर्ण झालेली नाही. किंबहुना उपमुख्यमंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यामध्ये त्या उत्तरातच त्यांनी जी काही आकडेवारी दिलेली आहे ही ही जरी आपण खरी मानली तर केवळ एकोणतीस टक्के लोकांना तिकडे घरं देण्यात आलेली आहेत. म्हणजे अजूनही सत्तर टक्के लोकांना घरं देण्यात आलेली नाहीत एकोणीस वर्ष स्कीम सुरू झाल्याच्या नंतर. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या प्रश्नाच्या आधी जेव्हा उपमुख्यमंत्री महोदयांनी म्हाडाच्या संदर्भात विस्तृतपणे त्यांनी उत्तर दिलं त्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मुंबईतील मराठी माणूस हा मरा मुंबईतच राहिला पाहिजे, हे सरकारचं धोरण आहे. अध्यक्ष महोदय, या स्कीममध्ये राहणारे बहुतांश लोक हे मराठी असून गेले एकोणीस वर्ष हे आता मुंबईच्या बाहेर गेलेत. कोण नालासोपाऱ्यात राहतं, कोण विरारला गेलं, कोण अंबरनाथला गेलं, कोण बदलापूरला गेलं, कोण पार एम एम आर रिजन सोडून गेलं. अध्यक्ष महोदय, या विभागामध्ये जरा मंत्री दोन दोन मिनिटं. अध्यक्ष महोदय, या स्कीममध्ये जे ट्रान्स जे जे ट्रान्झिट कॅम्पमध्ये जे ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत आहेत, ट्रान्झिट कॅम्पमध्ये जेव्हा मी माझ्या निवडणुकीच्या प्रचाराकरता गेलो त्यावेळी इतकी वाईट परिस्थिती आहे. मंत्री महोदय, आपण देखील कृपया ऐकावं. लोकांना अक्षरशः ट्रान्झिट कॅम्पची एवढी वाईट परिस्थिती आहे, उंदीर चावतात. एक आजी होती, मी माझं पत्रक त्यांना द्यायला गेलो, त्या म्हणाल्या पत्रक ठेव बाजूला, आमच्या या ट्रान्झिट कॅम्पमध्ये आम्ही गेले पंधरा वर्ष राहतोय, इकडच्या पायऱ्या तुटल्या आहेत, इकडे इकडे अजिबात कोण बघायला येत नाही, आम्हाला उंदीर चावलेत, आम्हाला त्यामुळे गँगरिंग झालंय, माझा आता पाय कापायला सांगितलंय, अशी वाईट परिस्थिती आहे. दोन हजार लोक यांच्या झोपड्या तुटल्या आहेत, त्यांना अजूनही तिकडे घरं मिळालेली नाहीत आणि हे आपण आपल्या उत्तरात देखील मान्य केलेलं आहे. हे दोन हजार लोक उपमुख्यमंत्री महोदय, माझी आपल्याला देखील विनंती, आपण देखील यामध्ये लक्ष द्यावं. हे जे बाहेर गेलेत, हे बाहेर कधी गेले? दोन हजार सहा साली, कोण आठ साली गेलं, कोण दहा साली गेलं. त्यानंतर आता त्यांची पुढची पिढी आली, पुढच्या पिढीचं लग्न झालं, त्यांना मुलं झाली. त्यामुळे दोन हजार जेव्हा आपण झोपडीधारक म्हणतो तेव्हा दोन हजार इंटू तीन करून चालणार नाही. दोन हजार इंटू पुढची पिढी आली, त्यांना मुलं झाली, इंटू पाच इंटू सहा करावं लागेल. दहा हजार बारा हजार लोक हे आता विस्थापित झालेले आहेत. अनेक लोकांना भाडी देखील मिळत नाहीत.
प्रश्न घ्या, प्रश्न.
हा, नाही नाही हे सगळं समजावं लागेल तरच.
नाही, आता डेव्हलप करून झालं, आता प्रश्न घ्या.
महत्वाचे दोन मिनिटं, दोनच मिनिटं, मग मी प्रश्नच घेतोय, मी स्पेसिफिक. हो हो त्यामुळे माझा हा प्रश्न आहे, माझा हा प्रश्न आहे की अशी अत्यंत गंभीर परिस्थिती असताना शासन काय करणार?
हा,
यापूर्वी उपमुख्यमंत्री महोदय जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा त्यांची भाषणं आम्ही ऐकली आहेत. क्लस्टर योजना व्हावी याकरता ते अतिशय पोटतिडकीने तेव्हा भाषण करायचे. नंतर मंत्री झाल्यानंतर त्यांनी ते यशस्वी त्यांनी ती राबवली देखील आहे. आज तीच परिस्थिती ही माझ्या मतदारसंघामध्ये आहे. एकोणीस वर्ष होऊन सुद्धा जर आपल्याला त्यांना न्याय देता येत नसेल तर त्या विकासकाला नॉन परफॉर्मन्ससाठी आपण का काढत नाही? माझ्या आधी जेवढे आमदार या सभागृहात निवडून आले प्रत्येकाने हा प्रश्न विचारला, कोणालाही उत्तर मिळालं नाही. माझी विनंती आहे की आपण दिलेल्या उत्तरामध्ये केवळ आकडे आहेत, एवढी घरं मिळाली, एवढे एल ओ I दिले. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, आपण त्यांना का काढत नाही? सरकार हे प्रोजेक्ट का टेक ओव्हर करत नाही? जर सरकारला जमत नसेल तर अन्य एस आर ए प्रोजेक्टमध्ये जसा तुम्ही को डेव्हलपर नेमता, ज्याची क्षमता आहे, असा चांगला को डेव्हलपर तुम्ही का नेमत नाही? मराठी माणूस परत एकदा वांद्र्यातच राहिला पाहिजे, त्याला हक्काची घरं मिळाली पाहिजे, म्हणून आपल्या शासनाचं धोरण काय, असा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
सहा घेऊ.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य Varun Sardesai साहेबांनी या ठिकाणी गोळीबार सांताक्रूज झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतल्या एकूण आठ संस्थेकरताच्या कामासंदर्भातली लक्षवेधी उपस्थित केलेली आहे. सन्मान्य सदस्यांचा मी पहिल्यांदा धन्यवाद देईन की ते म्हटले माननीय एकनाथजी शिंदे साहेब विरोधी पक्ष नेते असताना क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी आणि ह्या पुनर् झोपड्यांच्या पुनर्विकासासाठी शिंदे साहेब जे बोलत होते पोटतिडकीनं ते त्यांनी ऐकले आणि त्याचा अनुभव त्यांना साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आला की शिंदे साहेब जे बोलले ते त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवलं. हे वरुण सरदेसाईंनी ऑन रेकॉर्ड मान्य केल्याबद्दल त्यांचं पहिलं मनापासून मी आभार मानतो. आता राहिला प्रश्न या शिवालिक बिल्डरचा. ही वस्तुस्थिती आहे की साधारणतः तीस पस्तीस टक्के गाळ्यांचं बांध त्या इमारतींचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, प्रकल्प रखडलाय, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु आपण जो प्रश्न Varun Sardesai साहेब या ठिकाणी मांडला की अनेक लोकांना विस्थापित व्हावं लागलं आणि विस्थापिताच्या ठिकाणचं भाडं हे त्यांना मिळालं नाही किंवा त्यांना भाड्यापासून या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे. तर तशी वस्तुस्थिती ही मागं होती, परंतु यानंतरच्या काळात काही भाडेधारक, काही मालक म्हणजे विस्थापित झालेले लोकही कोर्टात गेले, सरकारनं देखील त्याच्यामध्ये भाडेकरूंच्या बाजूने भूमिका घेतली आणि आता जवळपास मार्च म्हणजे दोन हजार तेवीस अखेरपर्यंत, चोवीस अखेरपर्यंत सगळ्यांचं भाडं या ठिकाणी आपण त्याला या ठिकाणी अदा केलेलं आहे. प्लस शासनानं याच्यामध्ये भूमिका घेतली, एस आर एनं भूमिका घेतली आणि पुढच्या दोन वर्षाचं भाडं सुद्धा आपण ॲडव्हान्समध्ये त्या बिल्डरकडनं या ठिकाणी आपण जमा करून घेतलेला आहे, नंबर एक. आणि या संदर्भामध्ये सन्मान्य आपण सरदेसाई साहेब म्हटलं की आकडेवारी दिली, ती आकडेवारी इथं सांगून मी काय सदनाचा वेळ घेणार नाही, परंतु जेव्हा ही मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये गेली, हायकोर्टमध्ये गेली, तेव्हा माननीय हायकोर्टने सांगितलं की शासनानं याच्यासाठी टाइम बाउंड कार्यक्रम या ठिकाणी आखावा, ही मुदतीमध्ये एस आर ए पूर्ण झाला पाहिजे म्हणून. आणि त्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या स्तरावरती तीन बैठका झाल्या आणि त्या तीन बैठकांमध्ये भाडेकरूंचे प्रतिनिधी, एस आर एचे अधिकारी आणि संबंधित शिवालिक बिल्डर, आणि त्यांनी आता सन्मान्य अध्यक्ष महोदय एक बारचार्ट तयार करून सरकारकडे दिलेला आहे की किती काम किती दिवसात करणार आणि त्या बारचार्ट प्रमाणे दोन हजार एकोणतीसच्या आत सगळा प्रकल्प पूर्ण करण्याची एक संधी त्यानं मागितलेली आहे आणि तसं कोर्टापुढे त्यानं लिहून दिलेलं आहे. त्यामुळं आता माननीय न्यायालयानं जेव्हा सांगितलं तेव्हा आपण त्याला ही संधी दिली, त्याला या ठिकाणी वेळोवेळी अतिरिक्त मुख्य सचिव स्तरावरती बैठका घेतल्या आणि त्यानं जे लिहून दिलंय त्या मुदतीत तो पूर्ण करेल याची जबाबदारी आपण या ठिकाणी घेऊ. आणि जर बारचार्ट प्रमाणे अमुक महिन्यानंतर एवढ्या स्टेजला काम पाहिजे ते जर नसेल तर त्याच्यावर पिरियडिकल मॉनिटरिंग आपल्या एस आर एच्या यंत्रणेमार्फत, शासनामार्फत या ठिकाणी ठेवलं जाईल आणि जर त्याच्यात दिरंगाई झाली तर त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल.
अमित देशमुख.
एकच मिनिट, एकच मिनिट. अध्यक्ष महोदय.